नमस्कार, मी प्रशांत आणि आपण पाहत आहात सेवन Star News. पुलवामा येथे दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात शहीद झालेले मलकापूरचे सुपुत्र संजय राजपूत यांच्या अंत्यसंस्काराची तयारी मनावर मोठा दगड ठेवून सुरू झाली आहे. मलकापूर शहरात या घटनेने शोककळा पसरली असून त्यांचे पार्थिव आज मलकापूर येथे चार वाजेदरम्यान त्यांची अंत्ययात्रा माता महाकाली नगर येथून बस स्टँड, तहसील चौक मार्गक्रमणा करीत जनता महाविद्यालय समोरील नगर परिषद मैदानावर पोहोचून त्या ठिकाणी शहीद जवान संजय राजपूत यांच्या पार्थिवावर शाही इतमामात सलामी देऊन अंत्यसंस्कार होणार असून शहरात सर्वत्र सर्व शहीद जवान संजय राजपूत यांचे प्रति आदर व्यक्त करत हजारोच्या संख्येमध्ये गर्दी केली आहे. तर संपूर्ण परिसरात शहीद जवान अमर रहे अमर रहे अशी घोषणा देखील सुरू आहे.
मलकापूर नगरपालिकेने स्वर्गीय संजय भिकमसिंग राजपूत शहीद यांच्या अंत्यविधीसाठी संपूर्ण प्रशासनानं तयारी सज्ज केलेली आहे. या ठिकाणी दिल्लीवरून ते विमानाने औरंगाबाद येथे अकरा वाजेपर्यंत आगमन होणार आहे आणि औरंगाबादवरून हेलिकॉप्टरद्वारा या ठिक मलकापूर शहरात त्यांचं पार्थिव दाखल होणार आहे. पार्थिव या ठिकाणी दाखल झाल्यानंतर विवेकानंद आश्रम या ठिकाणी पार्थिव दर अंत्यविधीच्या पूर्वी द दर्शनाकरता ठेवण्यात आलेला आहे.
Vijay Kumar Verma, seven star news, Malkapur.